आपल्या आक्रमक कार्यशैलीसाठी प्रसिद्ध असलेले जनसामान्यांचे नेते आणि माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांनी नुकतीच आंबेगाव तालुक्यातील जाधवांचा मळा येथे सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांनी रवी जाधव यांच्या मालकीच्या मयूर हॅचरीजला भेट देऊन तेथील कुक्कुटपालन व्यवसायाची बारकाईने पाहणी केली. मयूर हॅचरीजमध्ये सध्या सुमारे सोळा वेगवेगळ्या जातींच्या कोंबड्यांचे संगोपन केले जाते. बच्चूभाऊ कडू यांनी या प्रत्येक जातीचे वैशिष्ट्ये, त्यांचे खाद्य, लसीकरण आणि बाजारपेठेतील मागणी याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेतली. ग्रामीण भागातील तरुणांनी शेतीला पूरक व्यवसाय म्हणून अशा प्रकारचे आधुनिक प्रयोग करणे काळाची गरज असल्याचं मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. या प्रसंगी राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. यामध्ये प्रामुख्याने शिवकल्याण नागरी सहकारी पतसंस्था चेअरमन शांताराम जाधव, नगरसेवक मंचर नगरपंचायत विकास जाधव, पत्रकार अमोल जाधव व पत्रकार स्वप्नील जाधव यांच्यासह संदीप जाधव, दीपक जाधव, किरण जाधव, साईनाथ जाधव, पांडुरंग जाधव, अंकुश जाधव, तानाजी जाधव, राजेंद्र जाधव, शरद जाधव, जालिंदर जाधव, सीताराम जाधव, वसंत जाधव, बाबाजी जाधव आणि जाधव परिवारातील सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. रवी जाधव यांनी विकसित केलेल्या या हॅचरीजमधील शिस्त आणि नियोजनाचे बच्चूभाऊंनी विशेष कौतुक केले. शेतकऱ्यांच्या मुलाने केवळ नोकरीच्या मागे न लागता उद्योजक बनावे हे पाहून आनंद वाटला, अशा शब्दात त्यांनी जाधव परिवाराला शुभेच्छा दिल्या.
तर रवींद्र जाधवांना शुभेच्छा द्यासाठी सुद्धा आलो. त्यांनी एकंदरीत मी जे व्हिडिओ पाहिल्यानंतर सोळा जातीच्या कोंबड्या त्यांच्याकडे आहे आणि ते फार व्यवस्थित त्याला चालवत आहे. तीन एक हजार लोकांना त्यांनी रोजगार दिला, त्याला प्रोत्साहन भेटलं पाहिजे त्या पद्धतीनं. जसं शेती डुबत आहे, नोकरी लागत नाही, मग आता धंदा कोणता करावा हाही युवकांना प्रश्न असतो. मार्केटमध्ये जागाच नसते, अतिक्रमण करावं लागतं, तिथेही तो पडतं. आणि अशा वेळेस आपल्या शेतातच एक शेती धरून हा व्यवसाय करता येतं का, हा एक चांगला प्रामाणिक प्रयत्न जाधव यांनी केलेला आहे. मी त्यांना शुभेच्छा देतो आणि सरकारने सुद्धा अशा व्यवसायाकडे लक्ष देणं, अधिक रोजगार देणार कसं देता येईल या माध्यमातून प्रयत्न केले पाहिजे. आम्ही सुद्धा तसा प्रयत्न करू.